बातमी Aurangabad हून. आमदार अब्दुल सत्तार यांनी राजीनामा दिला. जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय, काँग्रेस सदस्यत्वाचाही त्यांनी राजीनामा दिला. या क्षणाची मोठी बातमी, अब्दुल सत्तार हे काँग्रेसचं एक मोठं नाव मानलं जातं. Aurangabadमध्ये काँग्रेस जिवंत ठेवण्यात आणि काँग्रेसची वाट जोमानं पुढे नेण्यात अब्दुल सत्तार यांचा मोठा वाटा आहे. मात्र निवड प्रक्रियेत आपला विचार न केल्यामुळे काँग्रेस सदस्यत्वाचा आणि जिल्हाध्यक्षपदाचा राग त्यांनी मनाशी ठेवून एक फार मोठी लढत दिली आहे. विशेषतः Aurangabadमध्ये एमआयएमचं असलेलं आव्हान, शिवसेना असलेली सत्ताधारी, या सगळ्यात अब्दुल अब्दुल सत्तार यांची भूमिका महत्वाची होती. आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे आपल्या सोबत आहेत. दत्ता, आपण बघतोय की अब्दुल सत्तार यांनी राजीनामा दिलाय. विशेषतः एमआयएम जाळं पसरवत असताना आणि शिवसेना लढत असताना सत्तार यांचा राजीनामा पक्षासाठी फार मोठी धोक्याची घंटा मानली जाते का?
नक्कीच पक्षासाठी ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे, कारण अब्दुल सत्तार हे Aurangabad पुरतं नाही तर संपूर्ण मराठवाड्याचं राजकीय राजकारणातलं महत्वाचं नेतृत्व होतं. परंतु ही जी Aurangabad शहराची उमेदवारी आहे ती सुभाष झांबड यांना देताना अब्दुल सत्तार यांना डावललं गेलं होतं, विश्वासात घेतलं गेलं नव्हतं. हा आरोप करत अब्दुल सत्तार यांनी सदस्यत्वाचा आणि अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे Aurangabad च्या राजकारणामध्ये, खास करून आघाडीच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. अब्दुल सत्तार यांनी आतापर्यंत तरी आपला निर्णय बदललेला नाही. अब्दुल सत्तार यांच्या घरी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली आहे आणि कार्यकर्त्यांचा सुद्धा अब्दुल सत्तारांना आग्रह आहे की तुम्ही सुद्धा ही लोकसभा निवडणूक लढवा, अपक्ष लढवा, आम्ही निवडून देऊ. आणि अब्दुल सत्तार सुद्धा याबाबत पूर्णपणे पॉझिटिव्ह आहेत आणि ते स्वतः निवडणूक लढवायला तयार झालेले आहेत. पदाचे राजीनामे देऊन त्यांनी लोकसभा निवडणूक निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय.
दत्ता, या निमित्तानं काही वेळापूर्वीच अशोक चव्हाण यांच्या विधानातून एक वक्तव्य आलं होतं की आपण सत्तार यांना ऑफर दिली होती, त्यावेळी त्यांनी ती ऑफर स्वीकारली नाही आणि मग अचानक दुसरं नाव आलं आणि आता या टीकेत काहीच अर्थ नाही असं प्रदेशाध्यक्षांचं म्हणणं आहे. नेमकी परिस्थिती काय आहे तिकडे?
नेमकी परिस्थिती अशी आहे की अब्दुल सत्तार खाजगी बोल मध्ये बोलताना असं सांगतायत की कन्नडचे जे आमदार आहेत हर्षवर्धन जाधव यांना अब्दुल सत्तार यांनी ऑफर दिली होती की काँग्रेसमध्ये आम्ही तुम्हाला तिकीट देतो, परंतु त्यावेळेला अब्दुल सत्तारांच्या या मताचा कुठलाही विचार न करता सुभाष झांबड यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे पक्षामध्ये जर का आदर केला जात नसेल, रिस्पेक्ट दिला जात नसेल, मतं विचारात घेतली जात नसतील तर मी पक्षात का थांबावं, असा अब्दुल सत्तार यांचा सवाल आहे. त्यामुळेच अब्दुल सत्तार यांनी अशा पद्धतीचा राजीनामा देऊन स्वतः निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय.
नक्कीच आपण बघतोय केवळ पक्षात आपण नाराज आहोत, आपल्या मताला किंमत नाही अशी भूमिका अब्दुल सत्तार यांनी घेतली. धन्यवाद दत्ता या सगळ्या माहितीबद्दल. पक्षानं मला उमेदवारी दिली ती काही मी तुर्रम खान आहे म्हणून नाही, तर सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे म्हणून मला उमेदवारी दिली आहे असा टोला आमदार सुभाष झांबड यांनी आमदार अब्दुल सत्तार यांना लगावला आहे. सुभाष झांबड यांची बातचीत केली आमचे प्रतिनिधी दत्ता कनावटे यांनी.
Aurangabad Lok Sabha मतदारसंघातून आमदार सुभाष झांबड यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर झाली आहे, परंतु त्यांच्या उमेदवारीला पहिल्या दिवसापासूनच ग्रहण लागलेलं आहे. आमदार सतीश चव्हाण यांनी फेसबुक पोस्ट टाकून नाराजी व्यक्त केली आहे, तर दुसऱ्या बाजूला अब्दुल सत्तार यांनीही मला विश्वासात घेतला नसल्याचा दावा केला आहे. स्वतः स्वतः सुभाष झांबड आता आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, ग्रहण लागल्यासारखं झालं तुमच्या उमेदवारीला?
मला शेवट जनतेची भावना जी होती ती पक्षाने स्वीकारली. Aurangabad जिल्ह्यामध्ये ग्रासरूटपासून म्हणजे ज्याला आम्ही ग्रामीण भागात वाडी वस्तीपासून जे जनतेची भावना पक्षाच्या कानावरती गेलीत आणि त्या माध्यमातून ही उमेदवारी जाहीर झाली आहे. शेवट सुभाष झांबड काही हा तुरम खान आहे की म्हणून त्याची उमेदवारी पक्षाने बळजबरी जाहीर केली. पक्षाने सर्व अंगी विचार करूनच ही उमेदवारी दिली आहे. सतीश भाऊचं नक्कीच आहे की त्यांना सुद्धा उमेदवारीची अपेक्षा होती. राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारीचं क्लेम करत होती, पण ती जागा मुळातच काँग्रेसची होती. त्यांचा तो अधिकार त्यांनी सांगितला की वीस वर्षापासून काँग्रेस जिंकत नाहीत, परंतु शेवट प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या परिस्थिती निर्माण झाल्या म्हणून काँग्रेस थोड्या थोड्या फरकाच्या मताने हरू शकली. मागच्या वेळेस नरेंद्र मोदी फॅक्टर होता, पुऱ्या देशाचीच लाट होती, त्यामुळे मागच्या वेळेसचं हरणं हे आम्ही त्या कुठे कन्सिडर करत नाहीत. पण आज जी काँग्रेसनी गेल्या पाच वर्षामध्ये जी तयारी केली लोकसभेची, ग्रासरूटपर्यंत जाऊन गावागावात वाड्या वस्त्यापर्यंत लोकांचा संपर्क असेल, लोकांचे काम असेल, लोकांच्या सुखादुःखात जाणं असेल, लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम असेल, हे काँग्रेसने आणि काँग्रेसच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी, जिल्ह्यातील संपूर्ण नेत्यांनी पुऱ्या गावापर्यंत पोहोचण्याचं काम केलं.
तुमच्यासमोर एक असा तुल्यबळ उमेदवार आहे, व्यक्ती आहे की जो चार वेळाला इथली लोकसभा निवडणूक जिंकलेला आहे. तुम्हाला वाटतंय त्यांना पराभूत करणं इतकं सोपं जाईल?
असं हे शेवट तुल्यबळ कोण आहेत आणि कोण नाही ही जनता ठरवते. मी तुल्यबळ आहेत का ते तुल्यबळ आहेत हे जर मी माझ्या तोंडाने जर कंपॅरिझन केलं ते माझ्या दृष्टीनं चुकीचं होईल. तुल्यबळ ठरवण्याचं काम जनतेचं आहे आणि जनता येणाऱ्या तेवीस मेला निकालाच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देईल तुल्यबळ कोण आहेत. त्यामुळं मी माझ्याकडून एवढाच विश्वास देऊ शकतो की जनतेचा जो आज ग्रासरूटपासून ग्रामीण भागापासून जो रोष आहे, वीस वर्षामध्ये सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे खासदार जे आहेत यांनी फक्त जातीपातीच्या नावाच्या पल्ल्याड कुठलंही राजकारण त्यांनी वेगळं केलं नाही, जातीपातीचं राजकारण केलं. विकासाच्या नावावरती त्यांनी एक तरी मुद्दा ठामपणे मांडावा की मी ह्या जिल्ह्याचा हा विकास केला, ह्या समाजाकरता काम केलं, किंवा ह्या जिल्ह्यामध्ये असा लोकहिताचा एखादा मोठा प्रोजेक्ट आणला ज्यामुळं लोक मला निवडून देतील. एक मी उदाहरण मी तर चॅलेंज करतो, आज बी चॅलेंज आहे माझं, की त्यांनी मला जिल्ह्यामध्ये पाच लोकहिताचे प्रोजेक्ट दाखवावेत.
कॅमेरामॅन रोहित देशपांडेसह Datta Kanwate, T V nine Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.